नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण असा एक पदार्थ बनवूया की आपल्याला आवडतो पण आपल्याला बनवायचा कंटाळा येतो, त्यामुळे असा झटपट रेसिपी सांगणार आहे मी तुम्हाला 20 ते 15 मिनिटात होणारी. तर आज आपण dhokla बनवत आहे. dhokla आपण अशा एका झाकणाच्या कढईत बनवूया. जर तुमच्याकडे कुकर असेल तर कुकरमध्ये पण ठीक आहे. असा झाकण असलेली कढई घेऊन आपण आज dhokla बनवणार आहे. तर ढोकळ्यासाठी प्रथम आपल्याला एक वाटी बेसन पीठ घेतलं. आता मी इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. इतकी सोपी रेसिपी आहे ना ही dhokla बनवायची. त्याला कोणती डाळ भिजायला घालायची शक्यता नाही आवश्यक, तर तांदूळ भिजायला घालायला काय गरज नाही. झटपट होणारी ही अशी एक रेसिपी आहे, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर बघू शकता मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. एक वाटीच बेसन पिठात आपल्याला dhokla बनवायचा आहे. 2 हिरव्या मिरच्या पण टाकायच्या आहेत आपल्याला. थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्येच टाकायची आहे, का तर आपलं मिक्सरमध्ये बारीक चांगलं पेस्ट होऊन निघणार आहे, त्यामुळे यात कोथिंबीर पण टाकूया. एक छोटा असा आपल्याला लिंबू कापून घ्यायचा आहे. लिंबू पण त्यात पिळून त्याचा रस आपल्याला त्या आपल्याला ढोकळ्याच्या पॅटर्नमध्ये टाकून द्यायचा आहे. चमचा आपण साखर टाकणार आहे. साखर आपल्या ढोकळ्यात असतीच, तुम्हाला पण माहिती आहे, त्यामुळे आपण साखर टाकणार आहे. साखरेमुळे आपल्या ढोकळ्याला चांगली चव येणार आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ तुमच्या अंदाजे टाका, का तर तुम्ही जर समजा एक वाटीचा न बनवता 2 वाटीचा बनवला तर 2 चमचे आणि एकच वाटीचा बनवला तर एकच चमचा मीठ टाकायचं आहे आपल्याला. पण टाकून घेऊया, जिऱ्यामुळे पण आपल्या ह्याला चांगली चव येणार आहे. आणि चिमूटभर अशी हळद टाकायची आहे. हळदीमुळे पण आपल्या डोशाला चांगला कलर येईल, त्यामुळे आपण हळद पण टाकून घेतलेली आहे. आता आपण यात पाणी टाकून घेऊया. अर्धी वाटीपेक्षा पण कमी टाकायचं आहे. हे बघू शकता, एवढंच पाणी आपल्याला बास होईल. आता आपण हे सगळं मिश्रण एक मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर बघू शकता मिक्सरमध्ये आपण हे सगळं पेस्ट बारीक करून घेतलेले आहे. अशा पद्धतीत आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. घट्ट वाटत असेल तर तुम्ही चमच्याभर असं पाणी टाकू शकता. तर बघू शकता मी बॅटर काढून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये आपलं तेल वापरून घेऊया. एक पळी तेलच घालायचं आहे आपल्याला आणि तेल घालून चांगलं आपल्याला त्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्यात इनो वापरायचा आहे. इनो आपल्याला अर्धीच पुडी वापरायची आहे, सगळी इनो टाकायचं नाही आपल्याला, अर्धाच इनो असा टाकायचा आहे. आणि इनो टाकल्या टाकल्या चमच्यानी चांगलं आपल्याला ह्याला फेटून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ कसं फुगलेलं आहे, डबल पीठ होतं इनो टाकल्यामुळे. अशा रीतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. बघू शकता इनो टाकल्यानंतर ना आपलं पीठ किती फुगलेलं आहे. बघू शकता आपल्याला असा एक डब्बा घ्यायचा आहे. आपलं पीठ एकच वाटी आहे त्यामुळे मी डब्बा घेतलेला आहे. तुमचं पीठ जास्त असलं तर तुम्ही कुकरचा पण डब्बा घेऊ शकता. मी टिफिनचा डब्बा घेतलेला आहे. आणि आता आपण त्याला सगळीकडून तेल लावून घेऊया आणि हे बॅटर त्यात ओतून घेऊया. एकदम मस्त असं झटपट आपला हा dhokla तयार होणार आहे.
बघू शकता असं मी डब्यात ओतून घेतलेलं आहे. आपल्याला एक दोन तास टॅप करायचं आहे. टॅप केल्यामुळे आपले जे फुगे वगैरे ह्याला काय आलेले असतात ते निघून जातात. बघू शकता आपलं पाणी उकळत आहे आणि उकळलेल्या पाण्यातच आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे आणि वरून असं झाकण लावून ठेवायचं आहे. मंद आचेवर आपल्याला 10 ते 15 मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपला dhokla शिजलेलाच आहे, आपण थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण त्याची फोडणी टाकून घेऊया. फोडणीसाठी 2 पळ्या तेल घेतलेलं आहे आणि 2 पळ्या तेल टाकल्याच्या नंतर ना आपल्याला त्यात जिरं टाकायचे आहे चमचाभर. जिरं चांगली तडतडू द्यायची आहे. त्यात आपण 3-4 मिरच्या, कढीपत्ता आणि पाणी टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला अशी चिमूटभर एक साखर टाकून घ्यायची आहे. तर आपल्याला फोडणी नुसत्या तेलाची नाही द्यायची, पाण्याची पण द्यायची आहे, त्यामुळे त्यात पाणी पण टाकलेलं आहे. आता आपण उकळून घेऊया हे पाणी चांगलं. बघू <clears throat> शकता आपला dhokla चांगला फुललेला पण आहे आणि चांगला शिजलेला पण आहे. तर बघू शकता मी एक चमचा आतमध्ये टाकलेला आहे आणि चमच्याला काहीच लागलेलं नाही, तर समजून जायचं आपला dhokla चांगला शिजलेला आहे. आता आपण हे बाहेर काढून घेऊया. बघू शकता आपला dhokla चांगला गरम थंड झालेला आहे. आता आपण त्याच्या कडा सोडून काढून घेऊया डब्याच्या बाहेर. हे बघू शकता किती आरामशीर आणि खाली अजिबात चिटकलेला नाहीये, आरामशीर असा dhokla आपला निघालेला आहे. शकता आपण फोडणी दिलेली आता याच्यावर टाकून घेऊया. असं आपल्याला टाकायचं आहे, सगळं आपल्याला पाणी ह्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला थोडासा कापून दाखवते किती मस्त आणि किती सॉफ्ट असा आपला हा dhokla तयार झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला कोणतं पीठ भिजायची गरज नाही किंवा तुम्हाला तांदूळ भिजवायची गरज नाही. बघू शकता किती सॉफ्ट असा आपला dhokla तयार झालेला आहे आणि फुगलेला पण आहे. अशा प्रकारे आपण dhokla बनवू शकता. आता आपण याला कट करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गोला कसा पण कट करू शकता. तर बघू शकता आता किती मस्त आपला हा dhokla तयार झालेला आहे. आणि आता आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. अजून आता आपण कापलेला आहे, आतमध्ये पाणी जायसाठी आता आपण पाणी टाकू शकतो.
तर तुम्हाला हा dhokla आवडलेला असेल तर पटकन जाऊन तुम्ही पण बनवा आणि पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. धन्यवाद.